नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमीर. हिमायतनगर शहरातील नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने हिमायतनगर येथील पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी हिमायतनगर शहरातील चौपाटी येथे घेतली नागरिकांची बैठक. या प्रसंगी हिमायतनगर शहरातील नागरिक अझीमभाई, सादिकभाई व रफिकभाई आदी कार्यकर्ते व हिमायतनगर शहरातील नागरिक उपस्थित होते.
त्याला कोणत्याही पक्षाचा, ठराविक पक्षाचा उमेदवाराचा फोटो किंवा राजकीय चिन्ह, राजकीय पक्षाच्या चिन्हाचा वापर कोणी करायचा नाहीये. आणि ते प्रचार संपताच आपले जे सर्व बॅनर्स आहेत, झेंडे आहेत, ते आपण काढून घ्यायचे. या प्रचारामध्ये किंवा या या निवडणुकांमध्ये कोणताही जातीय तेढ निर्माण होईल असं कोणतंही कृत्य कोणी करायचं नाहीये. जर तसं काही वाटत असेल किंवा तशी काही शंका असेल तर त्या संदर्भात आम्हाला सूचना सूचना द्याव्यात किंवा त्या संदर्भात आम्हाला फोन, माझा नंबर प्रत्येकाकडे आहे. चौपाटीमध्ये बऱ्याच लोकांकडे माझे नंबर आहे. काही असेल, थोडी थोडी थोडीफार जरी माहिती असेल तर आम्हाला सांगावी. सामाजिक तेढ निर्माण होणारे कोणी कृत्य असं करायचं नाही. वाद निर्माण होईल, कोणते कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं कोणते भांडण वगैरे होत असेल किंवा तेढ निर्माण होत असेल, दोनशे मीटर पोलीस प्रशासनाचा पोलीस प्रशासनातर्फे मतदानाच्या दिवशी दोनशे मीटर अंतरावर कोणीही मध्यस्थीमध्ये त्यासाठी यायचं नाही, करण्यास मनाई आहे.
येणार आहे.
दोनशे मीटरपर्यंत कोणी, दोनशे मीटरच्या दरम्यान कोणी कोणत्याही पक्षाचा प्रचार वगैरे करायचा नाही किंवा बाहेर सुद्धा कोणी कोणत्या पक्षाचा, विशेष पक्षाचा प्रचार करायचा नाही किंवा मतदानाला मतदाराला प्रलोभन द्यायचं नाहीये. मतदानाविषयी पेंडॉलवर राजकीय पक्षाचा झेंडा कोणी लावून लावून लावणार नाहीये किंवा आपण जे मत आपापसात लेवलला भेटून घ्यावे, जेणेकरून त्याचा वाद निर्माण होऊन त्याचा मोठा कोणताही मोठी घटना, अप्रिय घटना घडेल असं कोणतेही कृत्य करायचं नाहीये. तसं काय असेल तर आम्हाला अवश्य सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने मध्यस्थी करून ते मिटवण्याचा प्रयत्न करू किंवा जी काही कायदेशीर कारवाई ती आम्ही पूर्ण करू. ठीक आहे, काय कोणाला शंका असेल तर सांगावे.